महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला असून त्यांचं मानधन दुपटीने वाढवलं आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. तर सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयेपर्यंत, उपसरपंचांना एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंत मानधन मिळत होते. परंतु राज्यातील महायुती सरकारने ठोस निर्णय घेऊन गावचा कारभार पाहणाऱ्या सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुपटीने वाढ केल्याने आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा लाभ मिळेल.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये पर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.